एक तर खरं आहे की तुम्ही म्हटलात ते या सगळ्यांना म्हणजे जयंतभाई असतील किंवा चित्रलेखाताई असतील, या सगळ्यांना भाजपचा निधी चालतो, परंतु नगरपालिकेमध्ये भाजपचं सरकार नको त्याच्या विरुद्ध ते उतरतात. सांगोल्यामध्ये यांना भाजप चालतं, परंतु अलिबाग नगरपालिकेमध्ये सत्तेसाठी लागणारा, सत्ता चालवण्यासाठी लागणारा पैसा यांना पाहिजे. परंतु आता भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने नगरपालिकेत उतरलेली आहे. गेले 4 वर्ष प्रशासक असताना संपूर्ण नगरपालिका ज्या निधीवरती चालली तो भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा निधी होता. आज संपूर्ण प्रशासन असताना ज्या पद्धतीने प्रशासनाने कामकाज केलं आहे, गेले 60 वर्ष सातत्यानं शेतकरी कामगार पक्षाचा कोणता ना कोणता घरातला प्रतिनिधी त्या ठिकाणी सत्तेवरती येतोय, परंतु विकासाच्या दृष्टीने त्यांनी केलेले काम हे शून्य आहे. अनेक पायाभूत सुविधांपासून अलिबाग वंचित राहिलेला आहे. या ठिकाणी सत्तेमध्ये भारतीय जनता पार्टी आहे, महायुतीचं सरकार आहे आणि या सरकारच्या माध्यमातून भरघोस निधी हा नगरपालिकेमध्ये आत्ता या प्रशासनाच्या कालावधीमध्ये आला आहे आणि त्याच्यामुळं भविष्यकाळामध्ये लोकांना पण विश्वास आहे की यांच्या हातात सत्ता दिली तर हे निधी कुठून आणणार, यांचा ना आमदार ना यांची कुठे सत्ता. आणि त्याच्यामुळे लोकांना आता विश्वास आहे की महायुतीचं सरकार जे आहे ते जसं केंद्रात आहे, जसं राज्यात आहे, तसं अलिबाग नगरपालिकेमध्ये सुद्धा आलं पाहिजे. त्याच्यामुळं नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आणि महायुतीचे सगळे नगरसेवक हे निवडून देण्याचं लोकांनीच ठरवलेलं आहे आणि लोकांनी तो शक्यतो आता वातावरण हे एकदमपणे स्पष्ट आहे की या नगरपालिकेमध्ये महायुतीचा झेंडा फडकणार, नगराध्यक्ष भाजपचा होईल आणि नगरसेवक जे आहेत ते महायुतीचे होतील, हा विश्वास मला आहे.